अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचे Khamang Corner या यूट्यूब चॅनलवरती मी विद्या मनापासून स्वागत करते. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की पितृपक्ष दोन हजार चोवीसवरती चंद्रग्रहणाचे सावट आहे. या दिवशी आपण काय करायचं आहे, तर्पण कसे करायचं आहे, पंधरा दिवस हा जो पितृपक्ष असतो त्याच्या श्राद्ध तिथी कोणत्या असतात, तर पंधरा दिवसच का बरं आपण हा पितृपक्ष करतो. शास्त्रानुसार आपण कोणत्याही शास्त्र तिथी श्राद्ध तिथीला कोणत्या वेळेस हे श्राद्ध करायचं असतं याची वेळ देखील पाहणार आहोत. तर शेवटपर्यंत व्हिडिओ स्किप न करता अवश्य पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे कोणताही व्हिडिओ तुमचा मिस होणार नाही. प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल आणि तो, तो व्हिडिओ तुम्हाला पाहता येईल. चला तर मग सुरुवात करूया. आता आज आहे अनंत चतुर्दशी आणि आज गणपती बाप्पांचं विसर्जन होणार आहे आणि आजच्या दिवसापासूनच पौर्णिमेला सुरुवात होणार आहे, जी भाद्रपद पौर्णिमा असते. आणि ही पौर्णिमा सतरा तारखेला सुरू होणार आहे आणि अठरा तारखेला सकाळी संपणार आहे. आणि ये या पौर्णिमेच्या जी तिथी आहे संपण्याची तेव्हाच श्राद्धाला सुरुवात होत आहे, म्हणजे महालयार आरंभ म्हणजेच पितृपक्षाला पितृपंधरवड्याला सुरुवात होणार आहे. आणि याच दिवशी पहिलं श्राद्ध जे पौर्णिमा श्राद्ध असतं, ज्यांची मृत्यू पौर्णिमेच्या तिथीवर झालेला आहे त्यांचं हे श्राद्ध या दिवशी चालू होणार आहे. तर आपण पाहिलं तर फक्त पंधराच दिवसांचा पितृपक्ष का असतो आणि आपण कसं तर्पण करायचं आहे, श्राद्धविधी कसे करायचे आहे याविषयीची माहिती पाहणार आहोत. तर आपण पाहू की आपल्या म्हणजे शास्त्रानुसार काही ठराविक काळांमध्ये काही ठराविक गोष्टी क-, ठ-, ठरलेल्या असतात. म्हणजे आता पहा, श्रावण महिना झाला की आपला येतो गणेशोत्सव, गणेशोत्सव झाला की पितृपक्ष, पितृपक्ष झालं की आपलं नवरात्र येते, त्याच्यानंतर आपला दिवाळ सण येतो. म्हणजे ह्या ज्या काही गोष्टी असतात ह्या अगदी ठरलेल्या असतात. आता बघता बघता गणपती बाप्पांचे दहा दिवस सरून गेले. आज आहे गणपती बाप्पांचं विसर्जन आणि आता जे श्राद्ध सुरू होणार आहे ते पंधरा दिवसांसाठी जे कालावधी आहे तो राखीव ठेवलेला आहे. आता ह्याचं आपण कारण काय पाहायचं तर पितृपक्ष, अपरपक्ष, पितृपंधरवडा, भा भाद्रपद वद्य पक्ष, महालय असे वेगवेगळ्या नावाने आपण ह्या पितृपंधरवड्याला ओळखतो. तर हा भाद्रपद पक्षच का निवडला जा गेलेला आहे? तर शास्त्रानुसार अश्विन महिन्यांपासून वर्षारंभ होत असे आणि भाद्रपद अखेर वर्ष समाप्त होतं. तर वर्षाच्या शेवटी सर्व पितरांच्या तृप्तीकरता एक महालय श्राद्ध करण्याची चाल तेव्हापासून रूढ झाली. आणि हे कृत्य विशेषतः म्हणजे एक कृतज्ञता की कृतज्ञता त्यांची की तुम्ही आमच्यासाठी जे करता त्यासाठी तुम्हाला पण तुमच्यासाठी एक समर्पित पंधरा दिवस म्हणून आपण हे पंधरा दिवसांचं पितृपक्ष करतो. स्वर्गात सहा महिन्यांचा दिवस व सहा महिन्यांची रात्र असा काळ असतो, त्यालाच आपण दक्षिणायन व उत्तरायण असे म्हणतो. भाद्रपद महिन्यात आपण महालय श्राद्ध करतो ती दक्षिणायनात करतो. दक्षिणायन म्हणजे स्वर्गातील रात्र आणि पितृलोकातील दिवस असतो.
स्वर्ग हा पृथ्वीच्या उत्तर बाजूला असून पितृलोक दक्षिणेकडे आहे, त्यामुळे दक्षिणेकडील पितृलोकात दिवस असतो. पितरांना उद्देशून कोणतेही कृत्य करायचे झाले तर ते दक्षिणायनातच केले जाते. म्हणून आत्ताच्या सणावारानुसार गणपती आणि नवरात्राच्या दरम्यान पितृपक्षाचा काळ येतो. हे आपण मी ही जी माहिती सांगते आहे ही शास्त्रानुसार जी माझ्या वाचनात आहे ती मी सांगत आहे. ज्याप्रमाणे सुखदुःखांचा फेरा सुरू असतो त्याचप्रमाणे सणवार उत्सव उत्सव यांच्यामुळे निसर्गात, समाजात, मानवात एक चैतन्याची लाट येते, उत्साह येतो आणि यासाठी धर्मशास्त्राने केलेली ही सुंदर म्हणजे आखणी आहे की श्राद्धकाळ झाला की मनावर आलेले जे मळ मळब असतात ते दूर करण्यासाठी रा नवरात्रीची घटस्थापना अवश्य करतो आपण. गरबा रंगतो, दसरा साजरा होतो आणि दिवाळीची तयारी आपण सुरू करतो. अशा या आनंदात आपल्याला पितरांचे स्मरण राहावे यासाठी हा पंधरा दिवसांचा पितृपक्षाचा काळ आलेला आहे की जे गणपती बाप्पांचे विसर्जन होतानाच चालू होतो आणि जेव्हा हा काळ संपतो तेव्हा ग नवरात्र आपली सुरू होते. तर यामुळे आपण अवश्य पि पंधरा दिवसच पितृपक्ष पाळला जातो आणि पितृंसाठी प पितृंना दान करण्यासाठी, त्यांना खुश करण्यासाठी, त्यांच्या ज्या मोक मोक्षप्राप्तीसाठी त्यांना या काही तर्पण, श्राद्ध तिथी केल्या जातात. गणपती बाप्पांचे विसर्जन झाले त्यानंतर कृष्ण पक्षातील तिथीनुसार किंवा तिथीपासून पितृपक्षाचा पंधरवडा सुरू होतो. आता हिंदू धर्मामध्ये प्रत्येक महिन्याला अधिक महत्त्व आहे, त्याचप्रमाणे पितृ पंधरवड्याला देखील अधिक महत्त्व आहे. ज्याप्रमाणे आषाढी एकादशीनंतर श्रावण आणि श्रावणानंतर भाद्रपद महिनाची लोक आतुरतेने वाट पाहतात, तर श्रीकृष्ण म्हणजेच विष्णू भगवान निद्रावस्थेत गेल्यामुळे सृष्टीचा संपूर्ण भार हा शंकरावर येतो. श्रावण संपल्यानंतर अनेकांना वेध लागतात भाद्रपद महिन्याचे. भाद्रपद महिन्यात येणारा गणपती सण अगदी खास असतो. शुक्ल पक्षातील स्थिती संपल्यानंतर अनंत चतुर्दशीला आपण गणपती गणपती बाप्पांचं विसर्जन करतो आणि पितृपंधरवडा सुरू होतो. तर पितृपंधरवड्यात आपले पूर्वज जे आहेत त्यांना श्रद्धांजली दिली जाते, त्यांच्या श्राद्धी श्राद्ध केलं जातं, तर्पण केलं जातं. या काळात मृत्यू संस्कारामुळे पितृपक्षात हा अन अशुभ मानला जातो. यंदा पितृपक्षाचा पंधरवडा हा अठरा सप्टेंबरपासून सुरू होणार आहे आणि तो साधारण दोन ऑक्टोबरपर्यंत असणार आहे. या काळामध्ये आपण पिंडदान, ब्राह्मण भोजन, तर्पण, दानधर्म या विधी आपण करायचे आहेत की ज्यामुळे आपल्या पितृंच्या आत्म्याला शांती मिळते, त्यांना सद्गती प्राप्त होते, त्यांना मोक्ष मिळतो, त्यांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात आणि देवांच्या अगोदरही आपल्याला पितृंचे मिळाले जे आशीर्वाद असतात त्यामुळे आपली प प्रगती होते, आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात, आपल्या घरामध्ये शांतता राहते, सगळ्या गोष्टी सुरळीत होतात.
म्हणून आपला पितृदोष जर दूर करायचा असेल तर या पंधरा दिवसांच्या काळामध्ये विशेष सेवा पितृंची करायला पाहिजे. त्यामुळे आपल्या सर्व ज्या गोष्टी आहेत त्या सुरळीत होतात. तर आता आपण वेगवेगळ्या तिथीनुसार ह्या पंधरा दिवसामध्ये श्राद्ध करतो. आता हे तिथी कोणत्या आहेत ते आपण पाहूयात. तर सतरा सप्टेंबरला पौर्णिमा आहे आणि अठरा सप्टेंबरपर्यंत ती राहणार आहे. तर या दिवशी अठरा सप्टेंबरला आपण पौर्णिमा श्राद्ध करणार आहे. याच दिवशी पितृपक्षाला सुरुवात होणार आहे. एकोणीस सप्टेंबरला द्वितीया तिथी आहे, वीस सप्टेंबरला तृतीया तिथी आहे, एकवीसला शनिवार चतुर्थी तिथी, बावीसला पंचमी, तेवीसला षष्ठी आणि सप्तमी, चोवीसला मंगळवार अष्टमी तिथी, पंचवीसला बुधवारी नवमी तिथी आणि नवमी तिथीला ज्या अविधवा नवमी म्हणजे ज्या सुहासिनी बायका वारलेल्या आहेत त्यांचं विशेष श्राद्ध केलं जातं. हा एक विशेष दिवस असतो. सव्वीसला दशमी तिथी, सत्तावीसला एकादशी तिथी, एकोणतीसला द्वादशी तिथी, तीसला त्रयोदशी तिथी, एक ऑक्टोबरला चतुर्थी तिथी आणि दोन ऑक्टोबर रोजी सर्व पितृ अमावस्या आहे. आणि या अमावस्येला देखील विशेष महत्त्व आहे. ही सर्व पितृ अमावस्या असल्यामुळे ज्या कोणाच्या आपल्याला तिथी माहीत नाही आहे, म्हणजे व्यक्ती वारल्यात मात्र त्यांच्या तिथी माहीत नाही आहे किंवा काही गोष्टींमुळे आपलं जर या चौदा दिवसांमध्ये आपलं हे जे श्राद्ध करायचं राहून गेलं तर आपण हे पितृ जे घालतो, जेवू घालतो, तर हे दोन ऑक्टोबर रोजी आपण सर्व पितृ म्हणजे सर्व पितरांचं मिळून एकदा आपण श्राद्ध करू शकतो. तर अशा प्रकारे या पंधरा दिवसाच्या तिथी सांगितल्यात. मात्र श्राद्ध करतो तर ते करण्याची योग्य वेळ कोणती ते आपण पाहूयात. पितृपक्षामध्ये सर्व देवदेवतांची पूजा केली जाते, त्याचप्रमाणे देवाप्रत आपल्या पितरांची देखील आपण पूजा करू शकतो. पितरांची सेवा करण्याचा हा ही एक वेळ आहे आणि ही इथे जेव्हा आपले पितर असतात ते आपल्या पृथ्वीवर असतात, त्यांचं आपल्या पृथ्वीवरती वावर असतो, त्यामुळे आपण आपल्या पितरांना खुश करण्यासाठी हे पंधरा दिवस या सेवा करायच्या आहेत. आणि श्राद्ध जेव्हा घालतो ते आपण सकाळी अकरा वाजून तीस मिनिटांपासून ते बारा वाजून तीस मिनिटांपर्यंत या एक तासाच्या काळामध्ये जर केलं तर ते अतिशय उत्तम आहे. म्हणजे आपले वेगवेगळे श्राद्ध तिथी असतात, त्यावेळी आपण वेगवेगळे पदार्थ जे आपल्या पितरांना आवडतात किंवा विशिष्ट ज्या भाज्या असतात त्या करून आपण जो नैवेद्य बनवतो तो या एक तासामध्येच आपण कावळ्याला, गाईला, नदीला अर्पण करायचा आहे. तर ही एक वेग एक तासाची वेळ खूप शुभ मानली जाते. आपल्याला हे सर्वांना माहीत असतं. मात्र या काळात जे गोष्टी आपण करतो त्या आपल्या पितरांपर्यंत पोहोचतात. म्हणजे या काळात केलं जाणारं दान, या काळात केलं जाणारं त्यांना जे अन्नदान असतं ते, तर्पण जे करतो, तर्पण म्हणजे कसं की आपण जी पूजा मांडतो किंवा नदीला जे काही पिंड अर्पण करतो, पिंडाची पूजा करतो, त्या गोष्टी आपण या काळात करायच्या आहे. या काळात आपण मनोभावे पितरांचे तर्पण के केले आणि ब्राह्मणाला अन्नदान केले आणि दक्षिणा द्यायची आहे, आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात, पितृदोष आपला दूर होतो आणि आपले पितर आपल्यावर खुश होतात आणि आशीर्वाद देतात. त्यामुळे आपल्या घरामध्ये सर्व गोष्टी सुरळीत चालतात. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.